मुलीची पसंती आली की बापाचं काळीज धडधडतं. चिमणी घरटं सोडणार म्हणून आतल्या आत खूप रडतं. हसरे खेळते बाबा एकदम धीर गंभीर दिसू लागतात. मुलीला पाणी मागण्यापेक्षा स्वतः उठून घेऊ लागतात. या घरातला चिवचिवाट आता कायमसाठी थांबणार असतो म्हणून बाप लेक झोपल्यावर तिच्याकडे पाहून रडत असतो. दिवसातून एकदा तरी मायेनं जवळ घ्यावं वाटतं. परक्याचं धन असलं तरी द्यायला मात्र नको वाटतं. नमस्कार मंडळी, हाय हॅलो, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी अर्चना तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे आपल्या चॅनलमध्ये, म्हणजेच अर्चना लिमसे या चॅनलमध्ये. तर फ्रेंड्स, आम्ही इथे चाललेलो आहोत माझ्या बहिणीच्या मुलीच्या लग्नासाठी. तर लग्न आहे बीड जिल्हा येथे. तर आम्ही सर्व म्हणजे माझे आई वडील आणि मी, आम्ही सर्व चाललेलो आहोत लग्नाला. छान असं हिरवगार रम्य वातावरण तुम्ही बघतच असाल, खूप मस्त असं वाटत आहे. तर वडील ड्रायव्हिंग करत आहेत आणि मम्मी त्यांच्या बाजूला बसलेली आहे आणि मी बसलेली आहे पाठीमागे. तर काही करमणूक म्हणून आम्ही लावलेले आहेत देवीची गाणी. तर अशा प्रकारे लग्नस्थळी जाण्यासाठी आम्हाला एक ते दीड तास लागलेले आहेत आणि त्यानंतर आम्ही आलेलो आहोत लग्नाच्या ठिकाणी. तर इथे अशा प्रकारे लग्नाची अरेंजमेंट केलेली आहे आणि इथे ठेवलेलं आहे संगीताची मैफिल. तर अशा प्रकारे गाणे वगैरे ऐकून झाल्यानंतर मी माझ्या बहिणीला भेटलेले आहे. तर तिच्या मुलीचं लग्न आहे, त्यामुळे आवर्जून मी तिला भेटलेले आहे आणि आम्ही सर्वांनी तिच्यासोबत असे फोटो काढलेले आहेत. तर आमच्या इथे लग्नामध्ये मुलीला अशा प्रकारे रुखवत दिला जातो. तर इथे मी रुखवताची शूटिंग करत आहे आणि तिला ज्या ज्या वस्तू दिलेल्या आहेत त्या त्या वस्तू मी इथे व्हिडिओमध्ये कॅप्चर केलेल्या आहेत. तर अशा प्रकारे ज्या ज्या वस्तू आपल्या मुलीला सांसारिक जीवनामध्ये लागतील त्या त्या सर्व वस्तू तिने लक्षपूर्वक दिलेल्या आहेत. आणि अशा प्रकारे इथे साखरेचा रुखवत देखील दिलेला आहे. आमच्याकडे असा साखरेचा रुखवत देतात, मुलीला आवर्जून नक्की देतात. तर तुम्ही इथे बघू शकता किती छानपैकी असा रुखवत तिने मांडलेला आहे आणि न विसरता न चुकता ज्या ज्या वस्तू तिला गरजेच्या आहेत, लागणाऱ्या आहेत, त्या त्या सर्व वस्तू तिने लक्षपूर्वक अशा आपल्या मुलीला आंदण म्हणून दिलेला आहे. तर जन्मल्यापासून लहानपणापासून त्या मुलीला आपण तळहाताच्या फोडासारखं जपायचं आणि शेवटची निरोप समारंभाची वेळ येते त्यावेळेस परक्याचं धन म्हणून परक्याच्या हवाली करायचं.
तर अशी ही शेवटची निरोप समारंभाची वेळ येते, त्यावेळेस आईवडिलाच्या डोळ्यातील व मुलीच्या डोळ्यातील अश्रू हे अनावर होतात. तर अशा प्रकारे तुम्ही इथे बघू शकता फ्रेंड्स, किती छानपैकी लग्नाची अरेंजमेंट केलेली आहे, सजावट देखील किती छानपैकी केलेली आहे. आणि त्यानंतर इथे आम्ही माझ्या मम्मीचे, माझ्या माम्यांचे सर्वांचे मी व्हिडिओ काढलेले आहेत. त्यांच्या चांगल्या गप्पा गोष्टी चालू आहेत. लग्न हे गावी होतं, त्यामुळे माझ्या सर्व माम्या ज्या आहेत त्या माम्या देखील आलेल्या होत्या. तर अशा प्रकारे व्हिडिओज वगैरे काढलेले आहेत, आम्ही गप्पा गोष्टी केलेल्या आहेत, सेल्फीज काढलेल्या आहेत सर्वांच्या. त्यांना छान वाटलं की मी त्यांचे सेल्फीज वगैरे काढलेले आहेत आणि फोटोज वगैरे काढलेले आहेत. अशा प्रकारे आम्ही लग्न खूप एन्जॉय केलेलं आहे. आणि त्यानंतर इथे झालेलं आहे नवरदेवाचं आणि नवरीचं छान असं आगमन. तर फ्रेंड्स, इथे नवरदेव आणि नवरीचं आगमन झालं आहे, होत आहे. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन कोणी फ्रेंड्स असाल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. म्हणजे जेव्हा कधी मी माझा एखादा नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा सर्वप्रथम तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल आणि तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. तर इथे अशा प्रकारे नवरदेवाचं आणि नवरीचं खूप छानपैकी आगमन झालेलं आहे आणि दोघांची जोडी पण खूप छान अशी दिसत आहे. तर इथे अशा प्रकारे लग्न सोहळा हा खूप छानरित्या संपन्न झालेला आहे आणि फटाक्याच्या रोषणाईमध्ये, आतिषबाजीमध्ये लग्न सोहळा खूप छान पार पडलेला आहे. तर अशा प्रकारे लग्न सोहळा संपन्न झाल्यानंतर आम्ही जेवणाचा आस्वाद घेतला आहे आणि जेवण करून झाल्यानंतर पुन्हा एकदा वरमाईसोबत फोटो काढलेले आहेत. आणि त्यानंतर आम्ही सर्व निघालो आहोत माझ्या मामाच्या गावी. तर लग्न पार पडता पडता खूप उशीर झालेला आहे, खूप रात्र झालेली आहे आणि तुम्हाला तर माहितीच असेल गावच्या साईडला लवकर अंधार पडतो आणि लवकर रात्र देखील होते, एकदम सामसूम असतं. त्यामुळे आम्ही निघालो आहोत माझ्या मामाच्या गावी. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझा हा लग्न सोहळ्याचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि भेटूया एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye, take care. Shri Swami Samarth सर्वांना. Have a nice day.